नऊ एप्रिलला भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रव्यापी जेलभरो आंदोलन. राष्ट्रीय पिछाडा वर्ग ओबीसी मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा सह अनेक संघटना होती सहभागी. भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चाच्या वतीने नऊ एप्रिलला भारताच्या सहाशे पंचवीस जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस जेलभरो आंदोलन होत आहे. यवतमाळमध्ये हे जेलभरो आंदोलन संविधान चौकामध्ये दुपारी बारा वाजतापासून सुरू होईल. निवडणुकीमध्ये ईव्हीएम मशीनद्वारे घोटाळे करून केंद्रामध्ये आणि राज्यमध्ये सरकार बनवले जात आहे. ईव्हीएम मशीनचा वापर करून नागरिकांचा मूलभूत मताधिकार हिरावून घेतला आहे. त्यामुळे संसदीय लोकशाही संपवण्याच्या मार्गावर आहे. म्हणून लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी ईव्हीएम मशीन कायमस्वरूपी हद्दपार झाली पाहिजे व सर्व निवडणुका बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजे. याचबरोबर बुद्धगया महाबोधी महाविहार हे जागतिक दर्जाचे जगातील सर्व बौद्ध धर्मांचे प्रेरणास्थान आहे, मात्र विहार ब्राह्मण महंताच्या ताब्यामध्ये आहे, ते मुक्त झाले पाहिजे. तसेच ओबीसीची जातवार जनगणना झाली पाहिजे व संख्येच्या प्रमाणात शासन आणि प्रशासनामध्ये त्यांनाही हिस्सेदारी मिळाली पाहिजे. तसेच नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे खाजगीकरणाच्या हेतूने प्रेरित होऊन निर्माण केलेले शैक्षणिक धोरण आहे. या धोरणामध्ये शिक्षणाला व्यवसायाचा दर्जा दिला आहे. कौशल्य दृष्टीत अभ्यासक्रमाच्या नावावर जुने जाती व्यवस्थेचे धंदे बहुजनांच्या मुलांवर थोपवले जाणार आहे. या धोरणातून येथील सार्वजनिक शिक्षण व्यवस्था समाप्त केली जाणार आहे. त्यामुळे हे धोरण रद्द झाले पाहिजे. याचबरोबर वक्फ बोर्ड संशोधन बिल रद्द झाले पाहिजे. या सर्व मुद्द्यांना घेऊन हे जेलभरो आंदोलन संपूर्ण भारतामध्ये सहाशे पंचवीस जिल्ह्यामध्ये होत आहे. या आंदोलनामध्ये Bahujan Kranti Morcha, Buddhist International Network, Chhatrapati Kranti Sena, Bharatiya Berojgar Morcha, Rashtriya Guru Ravidas Kranti Morcha, Sambhaji Brigade, Maratha Seva Sangh, Maurya Kranti Sangh, Bahujan Mukti Party, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद अशा विविध सामाजिक संघटनांनी सहभागी होणार आहे. हे जेलभरो यवतमाळ जिल्ह्यामध्ये संविधान चौकात होत असून जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील सामान्य जनता हजारोच्या संख्येने जेलमध्ये जाणार आहे, अशी माहिती प्रसार माध्यमांशी बोलताना भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुनील गवई.
यांनी दिली. या पत्रकार परिषदेला बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क जिल्हाध्यक्ष सुनील वेले, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चाचे गुलाब कन्नलवार, बहुजन क्रांती मोर्चाचे संयोजक विजय चहांदे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे युवराज आडे, राजीव डफाडे, विलास भोयर, गजानन परडके, मनोज आत्राम, संगपाल खंडेराव, सुखलाल देशपांडे, वसंत देवकते, त्रिशरण गायकवाड, दादारावजी भाजीखाये इत्यादी अनेक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.
नाव सांगा.
अ, मी सुनील गवई, भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष. अ, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, बहुजन क्रांती मोर्चा व राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून येणाऱ्या नऊ एप्रिलला नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला जेलभरो आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि हे जेलभरो आंदोलन संपूर्ण भारतामध्ये पाचशे सदुसष्ट जिल्ह्यामध्ये एकावेळी होणार आहे. या जेलभरो आंदोलनाचा मुद्दा असा आहे की ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, त्याचबरोबर ई व्ही एम मशीन हटवून निवडणुकीमध्ये बॅलेट पेपरचा वापर झाला पाहिजे. त्याचबरोबर बुद्धगया महाबोधी महाविहार हे आजही ब्राह्मण महंतांच्या ताब्यात आहे, ते बौद्धांच्या ताब्यात दिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर वक्फ बोर्डच्या संदर्भात जे बिल पास केलं आहे त्याला रद्द तात्काळ रद्द केलं पाहिजे. याचबरोबर नवीन शिक्षा नीती जी आहे दोन हजार वीस यालासुद्धा तात्काळ रद्द केलं पाहिजे. या संदर्भात आम्ही जेलभरो आंदोलन करत आहोत आणि जेलभरो आंदोलन हा S C S T O B C व या देशातल्या प्रत्येक नागरिकाचा हा ज्वलंत मुद्दा यामध्ये आम्ही सम्मिलित केलेला आहे. या माध्यमातून बर असंख्य लोक या जेलभरो आंदोलनामध्ये येतील आणि याला यशस्वी करतील. आजही सरकार आमच्यावर नीतीचा अवलंब करून आम्हाला प्रेशराईज करण्याचं काम करत आहे, आमचे मूलभूत हक्क अधिकार दाबण्याचं काम करत आहे. आता जनसुरक्षा विधेयक बिल आणलेलं आहे आणि ते जनसुरक्षा विधेयक बिल तुम्हा आम्हा सर्वांचा हक्क अधिकार, जे संविधानिक मूलभूत अधिकार आहे ते मूलभूत अधिकार संपवण्याचं कटकारस्थान या बिलमध्ये आहे. आणि जर आपण का या सर्व बाजूंना विरोध करू शकलो नाही तर येणाऱ्या परिस्थिती ह्या आपल्या मूलबाळांच्या या देशातील भावी पिढींचं सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी या जेलभरो आंदोलनाला यशस्वी करासाठी मोठ्या संख्येने सहभाग झालं पाहिजे.